news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 28/4/2024 रोजी गेल्या 10 दिवसांपासून चालू असलेल्या ahmednagar प्रीमियर लीग स्पर्धेचे पारितोषिक वितरण भारताच्या माजी महिला क्रिकेटपटू पूनम राऊत यांच्या हस्ते गुलमोहर रोड येथील डिफेन्स स्पोर्ट्स अकॅडमीच्या मैदानावर पार पडले. यावेळी त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. त्यांनी सरावाचं महत्त्व, जिद्द, अपयश कसं पचवावं, मानसिक कणखरता, क्षेत्ररक्षण आदींचे महत्त्व नमूद केले. अकॅडमीच्या सुविधा, turf wicket, indoor stadium, practice wicket, मैदानावर असलेली हिरवळ यांचंही हे कौतुक केलं आहे. सगळ्या मुलामुलींसोबत गप्पागोष्टी केल्या व भविष्यात नगरमधून चांगले खेळाडू निर्माण होतील अशी खात्री दिली आहे. याप्रसंगी वरिष्ठ क्रिकेटपटू श्री गोविंद मिसाळ यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. तसेच याप्रसंगी स्पर्धेचे प्रायोजक श्री राजेंद्र चौधरी, राजीव चिटगोपीकर, सौ पल्लवी घोडके, अंबादास बेरड, अमोल घोलप, सम्राट देशमुख, विशाल बोराडे, गोकुळ दौंड तसेच माजी क्रिकेटपटू प्रवीण अंतेपोलू, शशिकांत निराली, कोच अतुल ठाकूर हजर होते. स्पर्धांचे यशस्वीसाठी प्रशांत अंतेपोलू, विजय बरकासे, रामकिसन शिंदे, प्रतीक पवार, कुणाल अंतपोलू, हर्षल अंतपोलू, चंद्रकांत मेंगाळ, अभिषेक चिकणे, हर्षवर्धन बोर्डे, साहिल खान, सर्वाय कराळे, सुजल बत्तीन, अनुराग दत्ता, अथर्व गर्जे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी आभार प्रदर्शन अकॅडमीचे संचालक संदीप घोडके यांनी मांडले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, ahmednagar.
तुम्ही इतके इच्छाशक्ती आहे तुमची इतक्या उन्हामध्ये खेळण्याची, which is not a easy job. खूप कठीण आहे इतक्या गरमीमध्ये खेळणं आणि ग्राउंडवर येणं आणि ते खूप मुलं आहेत, म्हणजे प्रॉपर टीम आहे. सो मला आवडलं तुमचं डेडिकेशन आणि तुमचं पॅशन. आवड तर तुम्हाला आहे म्हणूनच तुम्ही इकडे आहात. पण सी, आपण क्रिकेट कशासाठी खेळतो? आपण एन्जॉयमेंट, आपल्याला आवडतं आणि आपल्याला एन्जॉय करायला मिळतं, राईट? सो आपण एन्जॉय करण्यासाठी क्रिकेट खेळायला पाहिजे. Don't think about results काय असतील, मी ह्या लेवलला खेळेन, त्या लेवलला खेळेन. सगळ्यांना वाटत असतं की मला इंडिया खेळायचं आहे, मला स्टेट खेळायचं आहे, सगळ्यांची स्वप्न असतात. पण क्रिकेट आणि स्पोर्ट्स, कोणताही स्पोर्ट्स असा आहे की काही काही लोकांना मेहनत करून पण मिळत नाही, चांगलं करून पण मिळत नाही, मेहनत करून पण मिळत नाही, असं पण होऊ शकतं. So don't lose your hopes, keep practicing, okay? Practice करत राहा आणि एन्जॉय करत राहा. मेन म्हणजे तुम्ही जेवढं एन्जॉय कराल क्रिकेट, तेवढं तुम्ही शिकाल. तुम्हाला शिकायला मिळालं, तुम्ही शिकलात क्रिकेट तर तुम्ही ग्रो होणार आणि ग्रो झालात तर you will be a very like you will be the best player. So काही खेळायचंय त्याच्या मागे जाऊ नका, आपल्याला बेस्ट बनायचंय याच्या मागे लागा. कळलं? कारण तुमच्या वयामध्ये सगळ्यांना वाटत असतं की आपण मोठं क्रिकेटर व्हावं, मी एक दिवस इथे खेळणार, एक सगळ्यांची स्वप्न असतात आणि त्यात काहीच चुकीचं नाही आहे. सगळ्यांनी स्वप्न बघायला पाहिजेत आणि हक्काने बघायला पाहिजे. आणि स्पोर्ट्स असं आहे की त्याच्यामध्ये फेल्युअर हे खूप मोठं वाटतं. सक्सेस येतं आणि लगेच जातं, पण फेल्युअर आलं की आपल्याला असं वाटतं की अरे काय झालं, है ना? सो कधी पण सक्सेस हे खूप कमी रेशोमध्ये आहे स्पोर्ट्समध्ये. सो त्याच्यामध्ये आनंद झालाच पाहिजे, पण जेव्हा फेल्युअर येतं तेव्हा तुम्हाला कमबॅक करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि कमबॅक करण्यासाठी you have to be very strong mentally, है ना? होतच नाहीये म्हणून आपण गिव्हअप करतो, तसं झालं नाही पाहिजे. कारण सक्सेस ही छोटी गोष्ट आहे, ती येणार आणि पटकन जाणार. पण फेल्युअरमध्ये तुम्ही शिकता ॲक्च्युली काय करायला पाहिजे, मी अजून काय चांगलं करेन, तर मी टीमला कसं जिंकू शकतो, आपण त्याचा विचार करायला पाहिजे. आपल्याला टीम प्लेअर बनायचं आहे, not a individual player, right? So सगळ्यांचा गोल हा असायला पाहिजे की मी टीम प्लेअर बनणार. आणि टीम प्लेअर बनायला काय लागतं? तिन्ही डिपार्टमेंट चांगले लागतात, बॉलिंग, फिल्डिंग, बॅटिंग. बॉलिंग आणि बॅटिंग आपली स्वतःची आहे, इंडिव्हिज्युअल आहे, पण फिल्डिंग काय आहे? टीम स्पोर्ट आहे. एक टीमचं आपण दुसऱ्यांसाठी करत असतो ती गोष्ट, फील्डिंग आपण दुसऱ्यांसाठी करत असतो, बरोबर की नाही? आपण टीमसाठी करत असतो. बॉलर्सचे रन्स आपल्याला सेव्ह करायचे आहेत, रनआउट काढायचा आहे, चांगला कॅच पकडायचा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी हा गोल ठेवायला पाहिजे की मला टीम प्लेअर बनायचं आहे. आणि जो टीम प्लेअर असतो ना, तो नेहमी बेस्ट प्लेअर असतो टीमचा. थोडं लक्षात ठेवा. करणार तुम्ही?
Yes ma'am.
हा, yes.
Yes ma'am.
So focus on getting better. स्वतःच आपण चांगलं बनायचा विचार करा. आपल्याला खेळायचंय, ही लेवल खेळायची आहे, ती लेवल खेळायची आहे, ते आत्ता बघून बघायचं नाही. आपल्याला विचार करायचा आहे, how can you be the best in all three departments and be a team player, not individual player. Okay?
Yes.
हां. <laughs>